सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक चारशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अडतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे शहादा आवक चौतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे बार्शी आवक सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तेहतीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे अठ्ठावीस चार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान